आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृत संस्था विसरवाडीच्या वतीने पंधराशे रोपे धवळीबारी माता धाम मंदिराच्या परिसरात शिर्वे येथे वृक्षारोपण करण्यात आले. आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृत संस्था विसरवाडी यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावर्षी धवळीबारी माता धाम शिर्वे तालुका नवापूर जिल्हा नंदुरबार येथे आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मातेचे पूजन करून वृक्षरोपाची पूजा करण्यात आली व संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार असणारे कैलासवासी गुलाबसिंग वसावे यांना श्रद्धांजली देऊन कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष ईश्वर गावित, उपाध्यक्ष जीवन सर, सचिव बाबुराव वसावे, सहसचिव जय गावित, कोषाध्यक्ष किशोर वसावे, प्रसिद्धी प्रमुख जयवंत गावित, जयसिंग गावित, देवजी शेठ व सर्व संस्थांचे सदस्य, गुजरात महाराष्ट्रातील सर्व भाविक तसेच शिर्वे ग्रामपंचायतीचे सरपंच नरेंद्र वसावे व सदस्य तसेच गावकरी मंडळींनी या वृक्षारोपण कार्यक्रमात उपस्थित राहून सहभाग नोंदवला. या कार्यक्रमातून पर्यावरण वाचवा, झाडे लावा झाडे जगवा, झाडांपासून आपल्याला काय काय फायदे होतात, पर्यावरणामुळे आपण जिवंत आहोत, आपले पर्यावरणच आयुष्य आहे, ऑक्सिजन निर्मिती असे अनेक विषयांवर हा संदेश देण्यात आला. कार्यक्रमात लहान, तरुण, ज्येष्ठ तसेच प्रतिष्ठित व्यक्तींनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
का धोळीबारी माता धाम में ई वृक्षारोपणा कार्यक्रम लेदलो है आणि या कार्यक्रमाला बाठे दूर दूर ने जातुले भाबो ही बाठे येले है। का ई वृक्षारोपणा खूप जरूरी है। वृक्ष का ई योके वृक्ष हिने सावाडो देहे, फळ देहे, फूल देहे, आयुर्वेद देहे आणि ई शुद्ध ऑक्सिजन देहे। अरे ई वृक्ष हरिक माहो एक वृक्ष रोपण करा जोजे या आदिवासी रूढी परंपरा और संदेश है बाठा लेका ई वृक्षारोपण करा जोजे। आज ओलो महत्व है, पाया दी है, बात रोपना है, पेन लोक आज बाठा ही येला है, का या बाठा आज ही रोपी रोइला है।